बेलवंडी फाटा ते श्रीगोंदा या राज्यमार्ग सदुसष्टचे काँक्रिटीकरणाचे काम सुरू असून यासाठी मोठ्या प्रमाणात मुरुम लागत आहे. त्यासाठी तालुक्यातील देवदैठण गावच्या हद्दीत शेतकऱ्यांना हाताशी धरून महसूल खात्याची कोणतीही परवानगी न घेता या रस्त्याचे काम करणारे ठेकेदार कोट्यवधी रुपयांच्या गौण खनिजाचे अवैध उत्खनन करत आहेत. सदर ठेकेदार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मर्जीतील असल्याची चर्चा असून अवैध मुरुम उत्खनन करणारे सब ठेकेदार भाजपा आमदार विक्रम पाचपुते यांच्या मर्जीतील असल्याची परिसरात जोरदार चर्चा असल्याने महसूल विभागाने या कारवाईबाबत सध्या तरी बोट चेपे धोरण अवलंबले आहे. गेल्या पाच दिवसांपासून देवदैठणमधील राज्यमार्ग सदुसष्ट या रस्त्यालगत असलेल्या एका खाजगी शेतकऱ्याच्या शेतातील शेतजमिनीतील मुरुम पोकलेनद्वारे रात्रंदिवस बेकायदेशीररित्या हजारो ब्रास मुरुमाचे उत्खनन होत असताना स्थानिक महसूल कर्मचाऱ्यांनी आपल्या डोळ्यावर पट्टी बांधली आहे. एरवी एखादी व्यक्ती आपल्या घराच्या बांधकामासाठी मुरुम उत्खनन करत असल्यास महसूल कर्मचारी याची तात्काळ दखल घेऊन संबंधित व्यक्तीस रॉयल्टी पावत्या दाखवण्यास सांगतात. पावत्या नसतील तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाते. मात्र या ठेकेदाराला राज्य मार्ग सदुसष्टचे कामासाठी मोठ्या प्रमाणात माती मुरुम लागणार असल्याने गौण खनिजाचे परवाने देताना जिल्हाधिकारी कार्यालयाने वीस टक्के अनामत रक्कम ठेकेदारांनी परवान्यापेक्षा जास्त गौण खनिजाचा उपसा केल्यास दंड म्हणून वसुलीसाठी रोख स्वरूपात भरून घेणे आवश्यक असते. त्या नियमानुसार महसूल अधिकाऱ्यांनी सदरची अनामत रक्कम भरली आहे का हे जिल्हाधिकारी साहेबांनी पाहणे गरजेचे आहे. तसेच जिल्हाधिकारी यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन संबंधित शेतकरी, ठेकेदार, पोकलेन मालक यांच्यावर तातडीने कारवाई करणे आवश्यक आहे.